हिंगोली तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. पेरणी झाल्यानंतर गेले पंधरा ते वीस दिवस पावसाने पाठ फिरवल्याने चिंता वाढली होती. मात्र काल रात्रीपासून पडणाऱ्या समाधानकारक पावसामुळे शेतीला मोठा आधार मिळाला आहे. या पावसामुळे पिकांना अक्षरशः जीवनदान मिळालं असून शेत शेतातलं उभं पीक आता नवसंजीवनी घेऊन मान वर करून डोलताना दिसत आहे. पिंपळखुटा, कारवाडी, भुगाव, खानापूर, इसापूर, समगा, सावखेडा, बासंबा, पाटण अशा अनेक गावांतील शेतकरी वर्गातून आनंद व्यक्त होत असून त्यांच्या चेहऱ्यावर दिलासा उमटलेला आहे. पाऊस वेळेवर व पुरेसा झाला तर येत्या काळात भरो भरघोस उत्पादनाची शक्यता असल्याची आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. धुळे जिल्ह्यात पावसाची हजेरी, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. धुळे जिल्ह्यात अखेर पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या महिन्याभरापासून पावसाने पाठ फिरवल्याने चिंतेत असलेल्या शेतकरी वर्गामध्ये आता आनंदाचं वातावरण आहे. शेतकरी वर्ग सध्या खरीप हंगामाच्या कडेकोट तयारीत आहे. मात्र पावसाअभावी बी, बियाणे, मजुरी, जनावरांसाठी हिरव्या चाऱ्याचा तुटवडा आणि आर्थिक व्यवहार ठप्प होणे अशा अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. अनेक ठिकाणी पिकं करपू लागली होती, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पुन्हा पेरण्या कराव्या लागल्या. पण आजच्या जोरदार पावसामुळे खरीप शेतकऱ्यांसाठी संजीवनी मिळवण्यासारखं वाटत आहे. श्रावण महिन्याच्या मुहूर्तावर झालेल्या या पावसामुळे आता खरीप हंगामाबाबत पुन्हा आशा निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातल्या अनेक किराणा दुकानदारांनीही उधारीवर माल देणं बंद केलं होतं. गावात आर्थिक व्यवहार थांबले होते, पण आता वातावरणात सकारात्मक बदल होताना दिसत आहे. कर्ज, चिंता आणि अडचणींना झुंजारून आता शेतकऱ्यांना हवाय केवळ एक सातत्यपूर्ण पाऊस.